जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या सोनाळा येथे चौदा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवडणूक प्रचार रॅलीला सुरुवात झाली. सध्या सोनाळामध्ये श्री संत सोनाजी महाराजांचा यात्रा महोत्सव सुरू आहे. या निमित्ताने स्थानिक महिलांनी सोनाजी महाराजांना साकडे घालून आमदार डॉक्टर संजूभाऊंच्या विजयाची मनोकामना व्यक्त केली. यावेळी सोनाळा नगरीमध्ये सर्वत्र फटाके फोडून दीपोत्सव साजरा करता करण्यात आल्याने गावात दिवाळी सदृश्य चित्र दिसत होते. याप्रसंगी उपस्थित असंख्य महिलांच्या मुखातून संजय कुटे यांच्या विजयासाठी जयघोष करण्यात येत होता. या रॅली दरम्यान गावातील महिलांनी ठिकठिकाणी औक्षण करून संजूभाऊंची ओवाळणी केली. याच प्रसंगी जळगाव जामोद तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष दीपक सिंह ठाकूर यांनी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत जाहीर पक्षप्रवेश केला. मतदारसंघातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे भाजपामध्ये जाहीर प्रवेश होत असल्याने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांचीच हवा असल्याचे चित्र दिसून येत आहे. M C N news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
काँग्रेसमध्ये का मी पाच वर्ष एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. तिथं कार्यकर्ते एक अनास्था आहे आणि अं, भाऊच्या नेतृत्वामध्ये अं, कार्यकर्त्यांचा मान सन्मान आहे आणि भाऊंचं जे विजन आहे आता आपल्या मतदारसंघाप्रती, ते चांगलं विकासाचं आहे. त्यामुळे त्या प्रभावातून त्या नेतृत्व भाऊच्या नेतृत्वामध्ये त्या विश्वासावर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
आज निघाल्या या अभूतपूर्व रॅलीनंतर विरोधकांच्या मनामध्ये घाम फुटला, एसीमध्ये बसून घाम फुटलेला आहे आणि हे जनतेचं प्रेम जे भाऊंच्या पाठीमागं आहे हे या रॅलीच्या माध्यमातून दिसलेलं आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून भाऊंच्या पाचव्यांदा विजयाचे विजयाचा शंखनाद हा फुंकण्यात आलेला आहे.